संत तुकाराम महाराजांचा हा अभंग केवळ एका दुराचारी व्यक्तीच्या वर्णनापुरता मर्यादित नसून तो नैतिक अधपतन, त्याचे सामाजिक आणि आध्यात्मिक परिणाम तसेच सद्गुणांचे महत्त्व यावर अत्यंत कठोर पण मार्मिक भाष्य करतो. तुकोबाराय आपल्या अभंगातून समाजातील वाईट प्रवृत्तीवर केवळ टीका करत नाहीत, तर त्यामागील खोलवर रुजलेल्या समस्यांकडे लक्ष वेधतात. प्रत्येक चरणाचे विस्तृत आणि आध्यात्मिक जे आहे आपण सखोल विश्लेषण आता पाहूया. आहाकटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचार पुत्र झाला. ज्या कुळामध्ये किंवा ज्या वंशात एखादा दुराचारी नीच कर्मांनी लिप्त असलेला पुत्र जन्माला येतो, त्या पुत्राचे पितर म्हणजे मृत पूर्वज आकाशातून हाहाकार करतात, म्हणजेच तीव्र आक्रोश करतात, दुःख व्यक्त करतात. त्यांना वाटते की आपल्या पवित्र वंशात असा दुराचारी करणारा दुराचार करणारा कुळाला कलंक लावणारा पुत्र का जन्माला आला? भारतीय संस्कृती आणि परंपरेनुसार वंशाची निर्मिती केवळ शारीरिक नसते, ती आध्यात्मिक आणि नैतिक वारसा घेऊन येते. पितरांना असे मानले जाते की त्यांची पुढील पिढी त्यांच्या पुण्याईला पुढे नेईल, त्यांच्या नावाने सत्कर्म करेल आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्रदान करेल. हा केवळ प्रतिकात्मक आक्रोश नाही, जो पितरांचा आक्रोश आहे. याचा अर्थ असा आहे की दुराचारी पुत्राच्या कृत्यांमुळे पितरांच्या पुण्याईचा क्षय होतो, त्यांच्या नावाला कलंक लागतो आणि त्यांना परलोकातही शांतता मिळत नाही. दुराचारी कर्मांचा परिणाम केवळ वर्तमान पुरता मर्यादित नसतो, तर तो पिढ्यानपिढ्या चालणाऱ्या नैतिक साखळीवरही नकारात्मक प्रभाव टाकतो. असे मानले जाते की पितर आपल्या वंशजांच्या कर्मावरून त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीचे मोजमाप करतात. जेव्हा वंशज नीच कर्मे करतो तेव्हा पितरांना आम्ही कशासाठी जन्माला घातले अशी तीव्र खंत वाटते. वंशाची शुद्धी आणि धर्माचे पालन हे भारतीय परंपरेत महत्त्वाचे मानले जाते. दुराचारी पुत्रामुळे हा वंश अपवित्र होतो, धर्माची हानी होते आणि समाजव्यवस्थेवरही विपरीत परिणाम होतो. कल्पना करा, एका महान प्राचीन नदीचा प्रवाह पिढ्यानपिढ्या लोकांना जीवन देत आहे, पण अचानक त्या नदीच्या उगमापाशी कोणीतरी विषारी रसायन टाकते. ते रसायन हळूहळू संपूर्ण प्रवाहाला दूषित करते.
नदीचा प्रवाह दूषित झाल्याने तिचे पूर्वीचे पवित्र स्वरूप नष्ट होते आणि तिचे पाणी पिणारे जीवही संकटात येतात. दुराचारी पुत्र हा त्या विषारी रसायनाप्रमाणे असतो, जो आपल्या वंशाच्या शुद्धतेला आणि पवित्रतेला दूषित करतो, ज्यामुळे पूर्वजांनाही दुःख होते. गळेची ना गर्भ नव्हेची का वांज, माता त्याची लाज लावा पापी. अहो परमेश्वरा, असा इतरांना दुःख देणारा पुत्र आईच्या गर्भात असतानाच त्याचा गर्भपात का नाही झाला? किंवा ती माता निपुत्रिक म्हणजेच वांज का नाही राहिली? अशा दुराचरणी अपत्याला तू जन्म का दिलास? त्या मातेला लाज वाटायला नको का? हा अभंगाचा ध्रुवपद आहे आणि तो संत तुकाराम महाराजांच्या तीव्र वेदनेची आणि संतापाची अभिव्यक्ती आहे. हा प्रश्न केवळ एका व्यक्तीला उद्देशून नसून तो एका अशा भीषण वास्तवाकडे बोट दाखवतो, जिथे माणुसकी आणि नैतिकतेचा पूर्णपणे ऱ्हास झालेला असतो. गर्भपाताची किंवा वांझपणाची इच्छा जी आहे ही थेट हिंसक किंवा अमानवी इच्छा नसून तुकोबारायांची ही तीव्रतम मानसिक वेदना आहे. याचा अर्थ असा की एखाद्या व्यक्तीच्या जन्मामुळे जर समाजाचे आणि स्वतःच्या कुळाचे इतके मोठे नुकसान असेल नुकसान होणार असेल तर त्या व्यक्तीचा जन्मच न होणे अधिक श्रेयस्कर ठरते. हे एका दुराचारी व्यक्तीच्या अस्तित्वापेक्षा त्याच्या अनुपस्थितीला अनुपस्थितीला अधिक प्राधान्य देणारे विधान आहे. आता या ठिकाणी पुढे मातेला लाज लावा पापी म्हणणे म्हणजे याचा अर्थ मातेने जाणून बुजून पाप केले असा नाही, तर मातेने आपल्या पोटातून अशा राक्षसी प्रवृत्तीला जन्म दिला या कल्पनेनेच तुकोबारायांना वेदना होतात. जन्माला घालणाऱ्या मातेला समाजापुढे मान खाली घालावी लागेल इतका तो पुत्र कुळाला कलंक लावणारा आहे हे यातून सूचित होते. आईला तिच्या मातृत्वावरच लाज वाटते, लाज वाटेल अशा कृत्यांनी तो वागतो. हे विधान समाजातील नैतिक घसरणीवर एक आरसा धरते. आता कल्पना करा, एखादा माळी मोठ्या कष्टाने आणि प्रेमाने एक बीज लावतो, त्याला पाणी देतो, खत घालतो आणि त्यातून एक सुंदर सुगंधी फूल किंवा गोड फळ देणारे झाड उगवेल अशी त्याची अपेक्षा असते. पण त्या बीजातून एक विषारी, काटेरी आणि निरुपयोगी झुडूप उगवते, जे बागेतील इतर झाडांनाही नुकसान पोहोचवते. माळ्याला तेव्हा वाटते की हे बीज उगवलेच नसते तर बरे झाले असते. दुराचारी व्यक्तीचा जन्म हा तसाच असतो, जो समाजाला अपेक्षित असलेल्या फळांऐवजी विषारी काटे देतो.
परपीडे परद्वारी सावधान, सादरची मन अभाग्याचे. दुसऱ्यांना पीडा देण्याविषयी म्हणजे त्रास देणे आणि परस्त्री गमन करण्याविषयी म्हणजेच व्यभिचार, त्या करंट्याचे दुर्दैवी नीच व्यक्तीचे मन नेहमीच तत्पर, तयार किंवा उत्सुक असते. हा चरण दुराचारी व्यक्तीच्या मुख्य प्रवृत्तीवर प्रकाश टाकतो. त्याची वृत्ती केवळ स्वार्थी नसते, तर ती विनाशकारी आणि अधर्मी असते. परपीडा याचा अर्थ केवळ शारीरिक मानहान नव्हे, तर मानसिक त्रास होय. आर्थिक शोषण करणे, इतरांना अपमानास्पद वागणूक देणे, त्यांची प्रगती रोखणे इत्यादी सर्व प्रकारच्या पीडांचा यात समावेश होतो. अशा व्यक्तीला इतरांच्या दुःखात आनंद मिळतो. परद्वारी म्हणजेच परस्त्रीगमन नैतिकतेचा आणि पावित्र्याचा भंग करणारी ही अत्यंत निंदनीय कृती आहे. याचा अर्थ केवळ व्यभिचार नव्हे, तर दुसऱ्यांच्या खाजगी आयुष्यात डोकावणे, त्यांच्या वैयक्तिक सीमांचे उल्लंघन करणे आणि त्यांच्या गोपनीयतेचा भंग करणे देखील या अंतर्गत येते. सावधान आणि सादरची मन हे शब्द फार महत्वाचे आहेत. सामान्यतः सावधान आणि सादर हे शब्द चांगल्या कामांसाठी तत्पर असणे दर्शवतात, पण येथे तुकोबाराय उपहासाने वापरतात की वाईट कामांसाठी त्याचे मन नेहमीच तयारीत असते. त्याला चांगल्या कामांसाठी आळस येतो, पण दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी तो नेहमी ॲक्टिव्ह असतो. अभाग्याचे अशा व्यक्तीला दुर्दैवी किंवा करंटे म्हटले आहे, कारण तो स्वतःच्याच कर्मांनी स्वतःचे आणि आपल्या भविष्याचे नुकसान करत असतो. त्याला वाटते की तो इतरांना त्रास देऊन यशस्वी होत आहे, पण प्रत्यक्षात तो स्वतःच्या आत्म्याची आणि सद्गतीची शक्यता नष्ट करत असतो. एक साप जसा सतत इतरांना डसण्याची किंवा चावण्याची संधी शोधत असतो, त्याचा स्वभावच विषारी असतो. त्याला फळे किंवा फुले आवडत नाहीत. त्याला फक्त इतरांना इजा करण्यात समाधान मिळते. दुराचारी व्यक्तीचे मन असेच असते. त्याला परोपकार किंवा सज्जनता नको असते. त्याला फक्त दुसऱ्यांचे नुकसान करण्यात आनंद मिळतो. त्याचे मन इतके कलुषित झालेले असते की त्याला चांगल्या वाईटाची विवेकबुद्धीच राहत नाही. न मळिता निंदा चाहडी उपवास, संग्रहाचे दोष सकळही. जर एखाद्या दिवशी त्याने त्या दुराचारी व्यक्तीने कोणाची निंदा वाईट बोलला नाही, निंदा केली नाही किंवा त्याला चहाडी करता आली नाही तर त्याला त्या दिवशी उपवास घडल्यासारखे वाटते. समाजातील जेवढे म्हणून दोष, वाईट गुण आहेत तेवढे सर्व आपल्यात संग्रहित असावेत असे त्याला वाटते. हा चरण दुराचारी व्यक्तीच्या नकारात्मक आणि विकृत मानसिकतेवर प्रकाश टाकतो. निंदा आणि चाहडीचा व्यसन. त्याला निंदा आणि चाहडी करण्याची इतकी सवय असते की त्याच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनते. जसा व्यसनाधीन व्यक्तीला व्यसन पूर्ण न केल्यास अस्वस्थ वाटते, तसेच त्याला निंदा किंवा चाहडी न केल्यास उपवास घडल्यासारखा, म्हणजे काहीतरी खूप महत्त्वाचे चुकल्यासारखे वाटते. हे त्याच्या मानसिक विकृतीचे लक्षण आहे. दोषांचा संग्रह. आता या ठिकाणी संग्रहाचे दोष सकळही म्हणजे तो केवळ एक किंवा दोन वाईट गुणांनी युक्त नसतो, तर त्याला समाजात जेवढे म्हणून दोष, उदाहरणार्थ मत्सर, क्रोध, लोभ, अहंकार, ढोंगीपणा, असत्य इत्यादी, ते सर्व आपल्यात असावेत असे वाटते. तो वाईट गुणांचा जाणीवपूर्वक स्वीकार करतो आणि त्यांचा अभ्यास करतो. त्याची प्रवृत्ती वाईट गोष्टींना आकर्षित करण्याची असते. एका गटाराला जसे स्वच्छ पाणी आवडत नाही, ते नेहमी घाण आणि कचराच आपल्याकडे ओढून घेते आणि स्वच्छ पाणी त्यात मिसळले की ते स्वतःच दूषित होते. तसेच दुराचारी व्यक्तीचे मन असते, ते चांगल्या विचारांना आणि सद्गुणांना दूर लोटतो, पण निंदा, मत्सर, द्वेष यासारख्या सर्व नकारात्मक आणि दूषित विचारांना तो स्वतःकडे आकर्षित करतो आणि त्यांचे संवर्धन करतो. त्याचे मन पूर्णपणे दूषित विचारांनी भरलेले असते. परोपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे. काय शब्द आहे! परोपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे. दुसऱ्यावर उपकार करून मिळणारे पुण्य त्या दुराचारी व्यक्तीला मुळीच आवडत नाही. ते त्याला अप्रिय, वावडे वाटते. तो असा आहे की जसे विषामध्ये वाढ वाढलेले किडे गोड दुधात टाकले की मरतात. हा चरण दुराचारी व्यक्तीच्या नैतिक आणि आध्यात्मिक नापसंतीचे वर्णन करतो. त्याला परोपकाराचे महत्त्व समजत नाही. परोपकार पुण्यता वावडे.
उलट त्याला ते अनावश्यक वाटते. पुण्यकर्मे किंवा समाजाचे भले करणे त्याला व्यर्थ वाटते, कारण तो पूर्णपणे स्वकेंद्रित असतो. त्याचे सर्व विचार आणि कृती केवळ स्वतःच्या फायद्यासाठी असतात. मग त्यासाठी इतरांचे कितीही नुकसान झालंय तरी चालेल. विषाचे ते किडे दुग्धी मरे हा संत तुकाराम महाराजांचा एक अत्यंत प्रभावी आणि मर्मस्पर्शी मर्मस्पर्शी जो आहे दृष्टांत आहे. विषाचे किडे म्हणजे असे जीव जे विषातच जन्माला येतात, वाढतात आणि त्यांचे जीवन विषावरच अवलंबून असते. गोड दूध हे पवित्रता, शुद्धता, पोषण आणि अमृताचे प्रतीक आहे. मरतात. जसे विषात जगणाऱ्या कीटकांना गोड दूध सहन होत नाही आणि ते त्यात टाकल्यास मरतात, त्याचप्रमाणे दुराचारी व्यक्तीचे मन इतके पापमय आणि दूषित असते की त्याला पुण्याचा, चांगल्या गोष्टींचा किंवा सात्विक वातावरणाचा स्पर्श सहन होत नाही. अशा पवित्र वातावरणात त्याला घुसमटल्यासारखे वाटते आणि तो अस्वस्थ होऊन विनाश पावतो. ज्याप्रमाणे एखादी माशी फुलातील मकरंद सोडून घाणीकडे आकर्षित होते, त्याचप्रमाणे दुराचारी व्यक्ती असतो. त्याला पुण्याचा किंवा चांगल्या गोष्टीचा वासही आवडत नाही. त्याचे मन इतके दूषित झालेले असते की परोपकाराचे विचार त्याला विषासमान वाटतात. त्याच्या आतमध्ये सकारात्मक ऊर्जा साठवण्याची क्षमता नसते. त्याचे अस्तित्वच नकारात्मकतेवर अवलंबून असते. त्यामुळे सकारात्मकतेच्या संपर्कात आल्यास त्याला दुःख होते. तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या. तुकाराम महाराज म्हणतात, असा मनुष्य केवळ विटाळाचीच म्हणजेच अशुद्धीची, अपवित्रतेची मूर्ती आहे. दया, क्षमा, शांती यासारख्या सात्विक आणि दैवी गुणांचा त्याला कधीच स्पर्श होत नाही. ते गुण त्याच्या स्वभावात कधीच रुजले नाहीत. हा अभंगाचा समारोप आहे, जो दुराचारी व्यक्तीच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचे आणि त्याच्या आध्यात्मिक स्थितीचे अंतिम विश्लेषण करतो. विटाळाची मूर्ती. विटाळ म्हणजे अपवित्रता, अशुद्धी, केवळ शारीरिकच नव्हे तर नैतिक, मानसिक आणि आत्मिक स्तरावर तो पूर्णपणे दूषित झालेला असतो. त्याचे विचार, त्याचे बोलणे आणि त्याच्या कृती या सर्वच अशुद्ध असतात. त्याची उपस्थितीच नकारात्मक ऊर्जा पसरवते.
दया, क्षमा, शांतीचा अभाव हे तीन गुण मानवी अस्तित्वाचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे आधारस्तंभ आहेत. दया इतरांच्या दुःखांबद्दल सहानुभूती आणि करुणा असणे, क्षमा इतरांचे अपराध माफ करण्याची क्षमता असणे, शांती आंतरिक स्थिरता आणि मनशांती. तुकोबाराय म्हणतात की हे गुण त्याला नातळे म्हणजे स्पर्श करत नाहीत, कारण त्याचे हृदय इतके कठोर आणि संकुचित झालेले असते की त्या या गुणांना जागाच नसते. त्याचे जीवन केवळ स्वार्थ, मत्सर, द्वेष आणि क्रोधाने भरलेले असते, ज्यामुळे त्याला कधीही आंतरिक समाधान आणि खरा आनंद मिळत नसतो. कल्पना करा, एखादी जमीन इतकी नापीक आणि खडकाळ आहे की तिथे पाऊस पडला तरी गवत किंवा झाड उगवत नाही. ती जमीन केवळ दगड आणि धूळच आपल्यात साठवते. त्याचप्रमाणे दुराचारी व्यक्तीचे हृदय हे अशाच नापीक जमिनीसारखे असते. त्यात दया, क्षमा, शांती यासारख्या सद्गुणांचे बीज रुजण्यास जागाच नसते. त्यांचे जीवन केवळ नकारात्मकतेने भरलेले असते, ज्यामुळे त्यांना भगवंताची कृपा किंवा परमानंद कधीच प्राप्त होत नाही. ते आध्यात्मिकदृष्ट्या मृत असतात, जरी ते शारीरिकदृष्ट्या जिवंत असले तरी. या अभंगातून संत तुकाराम महाराज केवळ एका दुराचारी व्यक्तीचे विदारक चित्र रेखाटत नाही, तर ते मानवी नैतिकतेचे महत्त्व, कर्माचे परिणाम आणि सद्गुणांचे मूल्य यावर जोर देतात. हा अभंग समाजाला वाईट प्रवृत्तीपासून दूर राहण्याचा आणि सन्मार्गाचा अवलंब करण्याचा उपदेश देतो. तो सूचित करतो की व्यक्तीच्या कर्मांचा परिणाम केवळ त्याच्या जीवनावरच नव्हे, तर त्याच्या कुळावर आणि त्याच्या पूर्वजांवरही होतो. परोपकार, दया, क्षमा, शांती यासारखे सद्गुणच खऱ्या अर्थाने मानवी जीवनाला सार्थकता देतात आणि आंतरिक आनंद प्रदान करतात. या गुणांच्या अभावी जीवन केवळ विटाळाची मूर्ती बनते, असे तुकोबाराय सांगतात. अंतिम चरणातून तुकोबाराय अप्रत्यक्षपणे आपल्याला स्वतःच्या अंतर्मुख होऊन आपल्यामध्ये सद्गुणांची वाढ करण्याचा आणि वाईट प्रवृत्तींचा त्याग करण्याचा संदेश देतात. हा अभंग सामाजिक आणि आध्यात्मिक दोन्ही गोष्टीतून अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो मानवी स्वभावाच्या गडद बाजूला उजागर करतो आणि आपल्या नैतिकतेचे महत्त्व पुन्हा एकदा आठवण करून देतो.